Anjali किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवत आहे मस्त असा डाळ खिचडी. तर त्यासाठी जे साहित्य घेतले ते तुम्हाला मी आता इथं दाखवते. इथं मी घेतले तांदूळ एक वाटी भरून इंद्रायणीचे, इथं मुगाची डाळ घेतली आहे, इकडं मी वाटाणा आणि एक गाजर घेतले, इथं कोथिंबीर घेतली, थोडासा कांदा घेतलाय फोडणीसाठी, मीठ घेतले, इथं जिरं लसूण कढीपत्ता घेतलाय, इथं धना पावडर, इथं गरम मसाला, इथं हळद घेतली थोडीशी आणि हा घरचा मसाला आहे आपला, इथं टोमॅटो घेतलाय, हिंग घेतलाय आणि पाणी घेतलंय आणि तेल. तांदूळ मिक्स केलेत आपण, हे छान धुवून घेऊया. इथे मस्त चार वेळा मी धुवून घेतले हे तांदूळ आणि डाळ, चार वेळा धुतले छान. हा खिचडी भात मी गाजर वाटाणा टाकला ह्याच्यामध्ये, टोमॅटो आहे, कांदा आहे. हा लहान मुलांसाठी पण खूप चांगला आहे, एक वर्षाच्या पुढील मुलांसाठी अगदी तुम्ही गरम गरम असा करून दिला तरी मुलं अगदी आवडीने खातात तूप वगैरे घालून. आता आपला कुकर तापलाय, थोडंसं तेल टाकून घेऊया आपण. सगळ्यात आधी आपण लसूण टाकतो ह्याच्यामध्ये, थोडेसे कढीपत्ता टाकते. अगदी थोडासा भात बनवते मी एक दोन माणसांसाठी आपल्या. थोडासा कांदा, थोडासा आपल्याला वाटलं तर हिंग टाका तुम्ही आवडीप्रमाणे. छान टोमॅटो टाकून घेते याच्यामध्ये. हा भात गरम गरम खूप सुंदर लागतो तूप टाकून, तुम्ही एकदा करून बघा घरी अशा पद्धतीने. आता हे जे आपले मसाले आहेत ते सगळे टाकते मी, एकत्रच करते सगळे. जर लहान मुलं असेल तर तुम्ही जास्त तिखट वगैरे नाही, नुसती हळद टाकून केला तरी पण चालतो. अजून काही भाज्या असल्या तरी तुम्ही बटाटा वगैरे असं टाकू शकता याच्यामध्ये. आता आपण हे तांदूळ धुतलेले टाकून देऊया. आता हे चांगलं परतले, थोडी कोथिंबीर टाकून घेते ह्याच्यावर, थोडंसं मीठ टाकून घेते.
झटपट आणि पटकन होतो, अगदी वेळ लागत नाही. पाणी टाकूया. पाणी थोडं जास्तच टाकायचं आपल्याला, थोडी अशी पातळसरच आपल्याला ही डाळ खिचडी बनवायची. ह्याला मस्त झाकण लावून घेऊ. दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला ह्याला फक्त. बंद केलाय मी. अशा पद्धतीने आपली ही डाळ खिचडी तयार झाली. मस्त सगळा प्रेशर गेलाय, दोन शिट्ट्यात झालेला आहे भात आपला मस्त डाळ खिचडी. हे बघा खूप छान झालाय, वास पण मस्त येतोय. आपण आता इथं घेऊया. खूप चविष्ट भात लागतो हा. असं छान तूप टाकायचं वरतून मस्त, वाटल्यास तर थोडीशी कोथिंबीर वरतून. करून बघा तुम्ही असा भात, मुलं तर अगदी आवडीने हा भात खातात. अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या भाज्या घालून मस्त असा इंद्रायणीच्या तांदळाचा, मुगाच्या डाळीचा असा खिचडी भात तयार करा. मुलांना द्या खायला, खूप मुलं आवडीने खातात आणि भाज्या पण त्यातनं मुलांना मिळतात आपल्या. माझा तर दोन वर्षाचा नातू हा भात खूप आवडीने खातो.